नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. उद्या सांगलीत श्रीमंतयोगी महानाट्य साकारण्यात येणार. सांगलीकरांना पाहायला मिळणार शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळा. सांगलीतील हिंदवी स्वराज्य ग्रुपने जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना आणि समाजाला दिशा देणारे श्रीमंतयोगी महानाट्याचे आयोजन केले आहे. अनुमित प्रोडक्शन यांचे निर्मित आणि सुमित डान्स अकॅडमी प्रस्तुत हे महानाट्य असणार आहे. यासाठी राजेंद्र पोळ यांचे लिखाण तर दिग्दर्शन सुमित साळुंखे यांनी केलं आहे. जवळपास 75 कलाकारांच्या संचामध्ये हे महानाट्य साकारण्यात आले आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर आधारित शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळा असे हे महानाट्य असणार आहे. उद्या रविवारी दिनांक 12 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता स्टेशन चौक SFC mega मॉलजवळ या श्रीमंतयोगी महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाही, संपूर्णपणे मोफत असणारे असे हे महानाट्य आहे. सर्व तरुण वर्गाला छत्रपतींची ओळख होण्यासाठी महाराजांचे चरित्र उभा केले जाणार आहे. सर्वांना शिवछत्रपतींची अनुभूती मिळावी आणि छत्रपतींची प्रेरणा घेऊन पुढे कार्य करावे यासाठी या सोहळ्याचे आयोजन हिंदवी स्वराज्य ग्रुपने केले आहे. तरी तमाम सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, शिवप्रेमींनी या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन हिंदवी स्वराज्य ग्रुप सांगली यांनी सर्वांना केले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.